नमस्कार, Deeps kitchen marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
बटाट्याचे भरीत करण्यासाठी मी ते 4 बटाटे उकडून घेतलेत, सालं काढून घेतलेली. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली. फोडणीसाठी तेल लागणार आहे. 8-9 कढीपत्त्याची पाने, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, 1 चमचा लिंबाचा रस, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण चिरूनसुद्धा घेऊ शकता. चवीनुसार मीठ. पावडर मसाल्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. सगळ्यात आधी आपण बटाटे मॅश करून घेऊयात. बटाटा आपल्याला हातानेच मॅश करायचा आहे. मी सगळे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाट्यामध्ये कांदा घालायचा आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल, नाही घातला तरीही चालेल. कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे, लिंबाचा रस. तुम्हाला जर लिंबाचा रस नसेल वापरायचा आणि आमचूर पावडर असेल तर अर्धा चमचा आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. हळद, गरम मसाला, जिरा पावडर, धने पावडर आणि बेडगी मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. बेडगी मिरची पावडर जास्त तिखट नसते. आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, फक्त कलरसाठी मी बेडगी मिरची पावडर वापरली. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. घरात जर कुठली भाजी नसेल तर असं आपण बटाट्याचं भरीत करू शकतो. खेडेगावामध्ये हे बटाटे चुलीमध्ये भाजून घेतात, खूप छान लागतात. आता आपल्याकडे चूल नाही आहे तर बटाटे आपण उकडूनही घेऊ शकतो आणि खूप छान लागतं हे बटाट्याचं भरीत. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊयात. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालते. साधारण 2 छोटे चमचे तेल आहे. तेल गरम झालं आहे, मोहरी घालूयात. मोहरी तडतडली आहे, आता आपण जिरे घालूयात. हिरवी मिरची घालायची आहे, टेचलेलं लसूण आणि छान परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता घालूयात. लसणाचा कलर थोडा चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही फोडणी बटाट्यावर आपल्याला घालायची आहे. आता ही फोडणी मी घालते.
आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे भरीत आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तयार झालं बटाट्याचं भरीत. हे भरीत आपण चपाती, भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकतो. खूप छान लागतं, नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.